तुमच्या बाळाच्या निरोगी भविष्यासाठी 9 महिन्याचं लसीकरण म्हणजे एक सोन्याची संधी. आता बाळाला गोवर, रुबेला, पिवळा ताप अशा विविध आजारापासून संरक्षण करण्यासाठी 9 महिन्यामध्ये आपण त्याला लसीकरण करतो. आता हे लसीकरण कोणकोणत्या पद्धतीनं दिलं जातं, कोणकोणत्या लसी असणार आहेत आणि त्या कोणत्या रूटनं दिल्या जाणार आहे, डोस किती असणार आहे, आणि समजा एखादी लस चुकलीच असेल तर आपण त्याला वयाच्या कोणत्या टप्प्यापर्यंत बाळाला ही लस दिल्या जाऊ शकते, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता आपण यापूर्वी काय केलेलं आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये जन्मानंतर म्हणजेच नवजात बालक असताना बाळाला कोणकोणत्या लसी दिल्या जातात आणि त्याचं कोणकोणत्या आजारापासून संरक्षण होतं याची माहिती पूर्ण घेतलेली आहे. अगोदर तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहितीच असणार आहे. आणि त्यानंतर बाळ 1.5 महिन्याचं झालं, 2.5 महिन्याचं झालं, तसेच 3.5 महिन्याचं झालं. 3.5 महिन्याचे पूर्ण होईपर्यंत आपण बाळाला कोणकोणत्या लसी दिल्या जातात, त्या चुकल्या असतील तर कधीपर्यंत देऊ शकतो, त्याचा डोस किती असतो, पद्धत कोणती आहे, तसेच लस दिल्यानंतर कोणती काळजी घ्यायची आहे याची सगळी माहिती आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आता तुम्ही हे सगळे व्हिडिओ जर अगोदर बघितले असतील तर तुम्हाला माहितीच असणार आहे. तर आजच्या महत्त्वाच्या विषयाकडे मग आपण वळूयात, म्हणजेच 9 महिन्याचं लसीकरण. आता आपण सुरुवातीला काय केलेलं आहे, ॲट बर्थ म्हणजे नवजात बाळाचा हा डोस बघितला आहे. त्यानंतर बाळ 1.5 महिन्याचं झालं, 1.5 महिन्याचं झाल्याच्या नंतर कोणकोणत्या लसी देतात ह्या लसी बघितलेल्या आहेत. नंतर बाळ 2.5 महिन्याचं झाल्यानंतर त्याला कोणत्या लसी दिल्या जातात हे सुद्धा बघितलेलं आहे. आणि 3.5 महिन्याचं झाल्यानंतर बाळाला कोणत्या लसी दिल्या जातात हे सुद्धा बघितलेलं आहे. एकंदरीत आपण 3.5 महिन्यापर्यंत म्हणजे जन्मापासून ते 3.5 महिन्याचं बाळ झाल्यानंतर पूर्ण व्हॅक्सिन कोणकोणत्या दिल्या जातात आणि कोणत्या व्हॅक्सिनमध्ये किती गॅप असणार आहे हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. आता येतो महत्त्वाचा टप्पा म्हणजे 9 मंथ. आता 9 महिन्यात आपल्याला कोणत्या लसी दिल्या जातात, कोणत्या आजारासाठी दिल्या जातात, त्याचा डोस किती असणार आहे, पद्धत कोणती असणार आहे आणि त्यानंतर आपल्याला काय काळजी घ्यायची आहे. समजा एखादी लस सुटली असेल तर आपण ती बाळाच्या कोणत्या वयापर्यंत घेऊ शकतो याची माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला बघूया 1 नंबरची लस म्हणजेच व्हिटॅमिन ए. आता व्हिटॅमिन एचा डोस बाळाला आपण 9 महिन्यामध्ये देतो. आता हा डोस फर्स्ट डोस असणार आहे बाळाचा. आता हा देतो आपण 1 ml. याचा रूट असणार आहे तोंडावाटे दिला जाते, ओरली आपण त्याला हा डोस दिला जातो. आता हा डोस समजा चुकला असेल तर आपल्याला बाळाच्या कोणत्या वयापर्यंत दिला जातो, तर हा डोस आपल्याला 5 वर्षापर्यंत देता येतो. आता यामध्ये काय करायचं आहे, व्हिटॅमिनचा हा पहिला डोस आपण बाळाला 9 महिन्यामध्ये देतोय, 1 ml हा डोस असणार आहे. त्यानंतर बाळाचा दुसरा डोस आपल्याला 16 महिन्यामध्ये येणार आहे. तर 16 महिन्यामध्ये दुसरा डोस असणार आहे. तसेच त्याचा डोस फक्त बदलणार आहे. डोस असणार आहे 2 ml, तोंडावाटेच दिला जाईल आणि 5 वर्षापर्यंत आपण या बाळाला देऊ शकतो. आता यामध्ये एक महत्त्वाचं गोष्ट आहे जी लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे बाळाला आपण 6-6 महिन्याने 5 वर्षाचं बाळ होईपर्यंत कंटिन्यू त्याला डोस द्यायचे आहेत. एकंदरीत पूर्ण बाळाला व्हिटॅमिन एचे 9 डोस दिला जाणार आहेत. म्हणजे आता व्हिटॅमिन एचा पहिला डोस 9 महिन्यात दिला जाईल, दुसरा डोस 16 महिन्यात, तिथून पुढे 6-6 महिन्याने बाळ 5 वर्षाचं होईपर्यंत पूर्ण 9 डोस कंप्लीट करायचे आहेत. आता आपण बघणार आहोत दुसरं व्हॅक्सिन. दुसरं व्हॅक्सिन म्हणजे MR. आता MR म्हणजे मिझल्स आणि रुबेला. एकंदरीत हा खसरा या आजारापासून संरक्षण व्हावं म्हणून ही लस दिली जाते. आता याचा डोस किती असणार आहे? डोस असणार आहे 0.5 ml. आता कोणत्या पद्धतीने दिला जातो हा, तर याची पद्धत असणार आहे सबक्युटेनसने दिला जातो. सबक्युटेनस म्हणजे उजव्या दंडामध्ये 45 अंशांच्या कोनामध्ये ही लस दिली जाते. आता उजव्या दंडामध्ये तर आपण IPVची पण लस देतो असं तुमचं म्हणणं असेल तर हो, आपण IPVची पण लस देतो, पण ती कधी देतो? पेंटा फर्स्ट म्हणजे 1.5 महिन्यामध्ये आणि 3.5 महिन्यात, ह्या 2 डोसच्या वेळेस आपण IPVची लस ही उजव्या दंडामध्ये देतो. आता 9 महिन्यामध्ये MRची लस उजव्या दंडात दिली जाते सबक्युटेनस पद्धतीनं, 0.5 ml dose असणार आहे. आणि समजा हा डोस जर विसरला असेल किंवा काही कारणास्तव बाळाला दिला गेला नसेल, कधी कधी व्हॅक्सिन अवेलेबल नसते, त्यामुळे बहुतेक वेळा ही लस आपल्याकडून राहून जाते. अशा वेळेस आपण आता बाळाला ही लस कधीपर्यंत देऊ शकतो, तर वयाच्या 5 वर्षापर्यंत बाळाला ही लस दिली जाऊ शकते. 5 वर्षाच्या आत आपल्याला ही लस द्यायची आहे. 5 वर्षांचं बाळ झाल्यानंतर ही लस आपण त्याला देऊ शकत नाही. आता याचा हा डोस फर्स्ट डोस असणार आहे. त्यानंतर आपण दुसरा डोस 16 महिन्यामध्ये देणार आहोत. आता पहिला डोस 9 महिन्यामध्ये MRचा लागला, दुसरा डोस 16 महिन्यामध्ये लागणार आहे. समजा बाळ जर पूर्ण 1 वर्षाचं झालं असेल आणि त्या बाळाला 9 महिन्याचा डोस MRचा लागला नसेल तर अशा परिस्थितीत काय करायचं हा प्रश्न उद्भवतो. तर अशा वेळेस काय करायचं, बाळाला MRचा पहिला डोस द्यायचा आहे 1 वर्षानंतर आणि बाळाचा दुसरा डोस हा 1 महिन्याच्या अंतराने द्यायचा आहे.
आता एका महिन्याच्या अंतराने का, तर आपल्याला पहिला डोस आणि दुसरा डोस यामध्ये कमीत कमी 28 दिवसाचं ते एका महिन्याचं अंतर असणं गरजेचं आहे, तेव्हाच प्रतिकारशक्ती बाळाच्या शरीरामध्ये तयार होऊ शकते. अन्यथा आपण जर MRचा लगेच 15 दिवसामध्ये डोस देत असू तर हे एकदम चुकीचं होणार आहे. तर आता बघूया आपण तिसरी व्हॅक्सिन. तिसरी व्हॅक्सिन असणार आहे IPVची. IPV booster असणार आहे हा. आता तुम्ही म्हणसाल की IPV आपण बाळाला अगोदर तर दिलेली आहे. हो, नक्कीच दिलेली आहे. 1.5 महिना आणि 3.5 महिने या 2 महिन्यामध्ये आपण बाळाला 2 डोस दिलेले आहेत. 1.5 महिन्यामध्ये फर्स्ट डोस दिलेला आहे आणि 3.5 महिन्यामध्ये दुसरा डोस दिलेला आहे. आता याचा बूस्टर डोस आपण 9 महिन्यामध्ये देतोय. तर 9 महिन्यामध्ये आपण काय करणार आहोत त्याला की ही व्हॅक्सिन डाव्या दंडावर देणार आहोत. पद्धत कोणती असणार आहे, इंट्राडर्मल देणार आहोत. याचा डोस असणार आहे 0.1 ml. आता आपण ही लस जर दिला गेली नसेल तर आपण बाळ एका वर्षाचं होईपर्यंत आपण या बाळाला ही व्हॅक्सिन देऊ शकतो. आता यामध्ये एक फॅक्ट असणार आहे. आता समजा 1.5 महिन्यात बाळाला डोस दिला असेल, 3.5 महिन्यामध्ये जरी डोस दिला नसेल आणि बाळ 9 महिन्यामध्ये आले तेव्हा पण IPVची लस त्याला दिली गेली नसेल तर आपण बाळाला लस कधी देऊ शकतो हा प्रश्न पडतो. तर बाळ एका वर्षाचं होईपर्यंत बाळाला लस देता येते. पण यामध्ये एक मॅजिकल असा शब्द वापरू शकता, म्हणजेच ही बहुतेक वेळा आरोग्य कर्मचाऱ्याला पण माहीत नसतं. त्यावेळेस काय करायचं आपल्याला, IPVचा एक डोस जर एका वर्षाच्या आत बाळाने घेतला असेल, समजा पेंटा फर्स्ट सोबत IPV घेतलेला आहे, तर त्याचे पुढचे 2 डोस आपण आता बाळाला देऊ शकतो का नाही हा प्रश्न निर्माण होतो. तर नक्कीच बाळ एका वर्षाचं झाले असेल तरी पण त्याने एक डोस एका वर्षाच्या आत घेतलेला आहे, म्हणून आपण त्याला पुढचे 2 डोस म्हणजे IPVचा सेकंड डोस आणि बूस्टर डोस एका वर्षाचं बाळ झालं असेल तरी पण पुढे कंटिन्यू करू शकतो. आता त्यानंतर बघणार आहोत चौथं व्हॅक्सिन. चौथं व्हॅक्सिन असणार आहे PCVचं. निमोनियासाठी हे व्हॅक्सिन दिलं जातं, आपण मागच्या व्हिडिओत बघितलेलं आहे. आता हे व्हॅक्सिनचा डोस किती असणार आहे, याचा डोस असणार आहे 0.5 ml. तर याची पद्धत कोणती असणार आहे, आपण IM पद्धतीने म्हणजेच इंट्रामस्क्युलर या पद्धतीने ही व्हॅक्सिन दिल्या जाते. आता त्यानंतर आपण बघणार आहोत ही व्हॅक्सिन जर आपण बाळाला 9 महिन्यामध्ये चुकली असेल किंवा 1.5 महिना आणि 3.5 महिना चुकली असेल तर बाळाला व्हॅक्सिन आपण वयाच्या 1 वर्षापर्यंत देऊ शकतो. आता IPVचा डोस जसा आहे तसाच PCVचा पण डोस आहे. आपण 1 वर्षाच्या आत जर बाळाला एक डोस जरी दिला असेल तर बाळ पूर्ण 1 वर्षाचं झालं असेल तर आपण त्याला पुढचे म्हणजे PCVचा दुसरा डोस आणि बूस्टर डोस हा आपण त्याला कंटिन्यू करू शकतो. त्यानंतर बघूयात आपण पाचवी व्हॅक्सिन. पाचवी व्हॅक्सिन असणार आहे JE म्हणजेच जपानीज एन्सेफलायटिस. आता ही व्हॅक्सिन आपण बाळाला कुठे देतो? तर ही व्हॅक्सिन आपण बाळाला डाव्या मांडीच्या मध्यभागी सबक्युटेनियस पद्धतीने दिला जातो. आता याचा डोस किती असणार आहे ते बघूया. याचा डोस असणार आहे 0.5 ml. आता ही बाळाला समजा 9 महिन्यामध्ये दिला गेली नसेल तर वयाच्या 15 वर्षापर्यंत बाळाला ही लस केव्हाही देऊ शकतो. आता याचं एक असं आहे की हा 9 महिन्यामध्ये जेईचा फर्स्ट डोस असणार आहे, तर आपण बाळाला एकूण जेईचे 2 डोस दिला जातो. आता 2 डोस ते कधी द्यायचे? एक डोस तर आपण 9 महिन्यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर दुसरा डोस हा 3 महिन्याच्या अंतराने दुसरा डोस द्यायचा आहे. 15 वर्षाचं बाळ होईपर्यंत आपण हे 2 डोस त्याचे कंप्लीट करू शकतो. पण यामध्ये डोस घेणारा आणि डोस देणारा म्हणजेच व्हॅक्सिनेशन करणारा कर्मचारी आणि जो डोस घेण्यासाठी आलेला लाभार्थी या दोघांनाही ही गोष्ट माहीत असणे गरजेचं आहे. जेईच्या फर्स्ट डोसमध्ये आणि सेकंड डोसमध्ये 3 महिन्याचं अंतर असणं गरजेचं आहे, नाहीतर इम्युनिटी पॉवर डेव्हलप होणार नाही. तसेच आपण लगातार एका महिन्याने हे 2 डोस दिल्या गेले असतील तर हे एकदम चुकीचं होणार आहे. आता बाळ 9 महिन्याचं झाल्यानंतर आपण एकंदरीत त्याला ह्या 5 व्हॅक्सिन देतो. आता यामध्ये कसं असणार आहे, जेई व्हॅक्सिन महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्येच अवेलेबल आहे, पूर्ण जिल्ह्यांमध्ये अवेलेबल नाही. त्यामुळे काही काही ठिकाणी फक्त हे 4 डोस दिले जातात. व्हिटॅमिन एचा फर्स्ट डोस, MRचा फर्स्ट डोस, IPV booster आणि PCV booster असे 4 व्हॅक्सिन दिल्या जातात. तर काही जिल्ह्यांमध्ये व्हिटॅमिन एचा फर्स्ट डोस, MRचा सेकंड, IPVचा बूस्टर डोस, PCVचा बूस्टर डोस आणि जेईचा फर्स्ट डोस अशा 5 व्हॅक्सिन दिल्या जातात. तर आपण आज बघितलेलं आहे 9 महिन्याचं बाळ होईपर्यंत बाळाला कोणकोणत्या लसी द्यायच्या, कोणत्या ठिकाणी द्यायच्या, याचा डोस किती असणार आहे आणि बाळाला कोणत्या आजारापासून संरक्षण मिळणार आहे याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे.
तसेच तुम्हाला 16 महिने ते 24 महिन्याच्या दरम्यान बाळाला कोणती व्हॅक्सिन दिली जाते आणि कोणत्या आजारापासून संरक्षण भेटतं याबाबत जर माहिती करून घ्यायची असेल तर लवकरच भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगेन 16 आणि 24 महिन्याच्या दरम्यान कोणत्या व्हॅक्सिन दिल्या जातात याबाबत. तसेच तुम्ही आता नर्सिंग स्टाफ असाल, आरोग्य खात्यामध्ये कार्यरत कर्मचारी असाल, त्याबद्दल तुम्हाला डेली माहिती हवी असेल, तसेच ANM झालेलं असेल, GNM झालेलं असेल, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर अभ्यासक्रम कसा असणार आहे, अभ्यास कसा करायचा, एक्झाम पेपरची तयारी कशी करायची, कोणकोणते प्रश्न वारंवार विचारले जातात याबाबत संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही Nurse Sakhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच तुम्हाला ही सगळी तयारी तुमच्याकडून करून घेतल्या जाईल आणि तुमच्या काही अडचणी असतील तर ह्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि एक कमेंट करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.